तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
वेगाने येणाऱ्या बोलेरोच्या चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्यामुळे समोर असलेल्या दुचाकीला कारची मागून जबर धडक बसली, ज्यामुळे दुचाकीस्वार हवेत चेंडूसारखा उडी मारून पुलावरून खाली पडल्याने या दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला, तर त्याचा साथीदार गंभीर जखमी झाला आहे. याशिवाय कारमधील इतर लोकही जखमी झाल्याचे वृत्त प्राप्त झाले आहे. रविवार दिनांक 10 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता पातूर अकोला महामार्गावरील कापसी रोड संकुलात बांधलेल्या उड्डाण पुलावर हा भीषण अपघात घडला. अपघातासंदर्भात मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार शमशेर खान शब्बीर खान, वय 36 वर्ष, राहणार प्रीतम चौक, खदान, अकोला आणि अक्रम खान मनसूर खान, वय 45 वर्ष, राहणार प्रिन्स चौक, खदान हे मोटारसायकल क्रमांक MH 30 W 8459 वरून अकोलाहून परतूरला येत होते. दरम्यान त्यांच्या मागून येणाऱ्या बोलेरो क्रमांक MH 30 AA 4886च्या चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि समोरून येणाऱ्या दुचाकीस्वारांना धडकले. प्रत्यक्षदर्शींच्या मते धडक इतकी जोरदार होती की मोटारसायकलवरून प्रवास करणारा शमशेर खान शब्बीर खान दुचाकीवरून चेंडूसारखा हवेत उडी मारून कापसी रोडवर बांधलेला उड्डाणपुलाखाली पडला आणि रक्तबंबाळ झाला, ज्यामध्ये त्याचा जागीच मृत्यू झाला. तर अक्रम खान मनसूर खान देखील गंभीर जखमी झाला, ज्याची प्रकृती गंभीर असल्याचे सांगितले जात आहे. याचसोबत बोलेरोमधील इतर काही लोकसुद्धा जखमी झाल्याचे वृत्त आहे. या भीषण अपघातात बोलेरोच्या पुढच्या भागाचा आणि मोटारसायकलचाही मोठं नुकसान झालं असून रात्री उशिरा बोलेरो चालकाविरुद्ध FIR नोंदवण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. MCN news मराठीकरिता मंगेश सराटे, कापशी रोड.